सकाळी नाश्त्यासाठी झटपट असा होणारा पदार्थ म्हणजे रताळ्याचे धपाटे. आज आपण अगदी कमी साहित्यात रताळ्याचे धपाटे अगदी स्वादिष्ट कसे होतील याची सोपी रेसिपी जाणून घेणार आहोत.
चला तर मग यासाठी आपण घेऊया तिखट, कांदा, हिंग, चिली फ्लेक्स, मिरची. आपल्याला जर तिखट जास्त हवं असेल तर जास्त घेतली तरी हरकत नाही. कोथिंबीर, मीठ आणि ऑरिगॅनो. यामध्ये तुम्हाला जेव्हा चवीनुसार जेवढं हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. आणि आपण घेतलेले आहे उकडलेले रताळे. चला तर मग सर्वात पहिले आपण हे रताळे स्मॅश करून घेऊया. आपलं रताळे स्मॅश करून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण ऍड करू साहित्य. तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या मापाने तुम्ही टाकू शकता. कांदा आपण घेतलेला आहे इथे, मिरची पण जेवढं तुम्हाला तिखट हवे तेवढं तुम्ही घेऊ शकता. चवीनुसार तुम्ही मीठ टाका, कमी जास्त होऊ शकतं. आणि हिंग पण घ्या तुम्ही, चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो आणि कोथिंबीर. चला आपण हे आता मिक्स करून घेऊया. आपण हे आपण प्रॉपरली मिक्स करून घेऊया, म्हणजे पूर्ण रताळ्याला लागलं पाहिजे. असं हाताने मिक्स केलं कसं प्रॉपर मिक्स होतं. आपण याचे गोळे बनवून घेऊया. आणि एका बाजूला तुम्ही गव्हाचं पीठ मळून घ्या थोडंसं. छोटे छोटे गोळे केले तरी काय हरकत नाही. जसे तुम्हाला पराठे हवे त्या मापाने तुम्ही बनवू शकता. चला तर मग आपण हा कणकेचा गोळा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण जरासं थोडा गोल आकार देऊन याच्यामध्ये आपण ते रताळे भरून घेऊया, म्हणजे आपल्याला लाटायला आपल्याला इझी होणार आहे. हे बघा, ते आपण रताळ्याचा गोळा ठेवतो याच्यामध्ये, असं त्याला जॉईन करून घ्या. ठीक आहे. इथे आपण खाली तेल लावून घेतलेलं आहे. याच्यावर आपण ठेवून असं थापून घेऊया. आपण छोटे छोटेच बनवूया, म्हणजे कसं सँडविच सोबत वगैरे खाताना थोडं होऊन जाईल. गरम तव्यावर आपण भाजून घेऊया. अशा प्रकारे आपला धपाटा आता तयार झालेला आहे. चला आता आपला पदार्थ रेडी झालेला आहे. खूप छान दिसतोय ही आणि सुंदर असा सुगंधही पसरलेला आहे.